श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहायची. तर तुम्हाला आजचा विषय आपला आहे की गुरुचरित्र पारायण जो कोणी करणार आहे 30 तारखेपासून तर 6 मे पर्यंत आपला सप्ताह चालू होणार आहे. तर सप्ताह कालावधीमध्ये गुरुचरित्र पारायण कसे करावे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. वाटल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देते तुम्हाला, तुम्ही बघू शकतात की कुठले नियम वगैरे असतात ते आपण फॉलो करायचे आहेत आणि व्यवस्थितपणे आपण पारायण करू शकतो त्या पद्धतीने. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण जेवण जे करणार आहोत, पारायण कालावधी जो सप्ताह चालणार आहे, सप्ताह कालावधीमध्ये जेवणासाठी आपण काय काय घेऊ शकतो ते पदार्थ मी तुम्हाला सांगेल किंवा त्या भाज्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्यवस्थितपणे समजून घ्या, काय प्रश्न वाटला तर निश्चितच विचारा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी ज्यांना कोणाला अडथळे नसतील किंवा काही प्रॉब्लेम नसेल त्यांनी नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करा असं मी सांगेल सगळ्यांनीच. बघा, ज्यांच्या नशिबात असतं त्यांनाच गुरुचरित्राचं पारायण करायला मिळत असतं. पुण्यवंत आणि भाग्यवंत लोक असतात की ते गुरुचरित्राचं पारायण आपल्या नशिबात म्हणजे असतं करण्याचा योग असतो. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच काही प्रॉब्लेम नसेल तर नक्कीच करा. माझ्या स्वतःवरून सांगत आहे की 2 महिन्यापासून माझं चाललेलं आहे, पण काहीतरी अडथळे येत आहेत आणि होत नाहीये. महाराजांची इच्छा असते शेवटी, बघा त्यांच्या इच्छेच्या पुढे काही म्हणजे आपलं काही चालत नाही. त्या शेवटी त्यांना करून घ्यायचं असतं आपल्याकडून. आपली इच्छा किती असते त्याला उपयोग नसतो. म्हणून तुम्हाला सांगेल अडथळा नसेल तर निश्चित करण्याचा प्रयत्न करा. आता देखील आम्हाला सुतक आहे, आता सासूबाईंना विचारते त्या परीनेच मला घ्यावं लागेल. सुतक असेल तर मी पारायणाला बसू शकणार नाही, नाहीतर मला देखील पारायण करायचे होते केंद्रामध्ये, पण नाईलाज असतो, काही गोष्टींना आपल्या हातात नसतात या गोष्टी. तर नक्कीच सगळ्यांनी करा असं सांगेल तुम्हाला. तर आपल्या विषयाकडे वळूया. आता आपला विषय आहे की आपण जेवणामध्ये काय काय आपण जेवणासाठी करू शकतो. आता हे बघा, प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ मी वेगवेगळे सेपरेट करणार आहे, त्यामुळे मी परत तुम्हाला सांगेल की कुणाला नोटिफिकेशन येत नसेल माझ्या चॅनलची, बरेच लोक seemarajput या नावाने सर्च करत आहेत, तर नोटिफिकेशन येत नसेल तर बेल आयकॉनला क्लिक करा, तेव्हाच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कारण हे व्हिडिओ जे गुरुचरित्र पारायणाचे खूप महत्त्वपूर्ण आहेत आणि मला असं वाटतं की सगळ्यांपर्यंत माहिती व्यवस्थित पोहोचायला हवी आणि प्रत्येकाचं प्रश्नाचं उत्तर मी पुरेपूर देण्याचा एक प्रयत्न करेन माझ्या परीने, जेवढं मला माहिती आहे तेवढं नक्कीच तुम्हाला सांगेल. तर आजचा विषय काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये की आपल्याला जेवण काय काय करू शकतो. तर सुरुवात करते मी आजचं. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल एकधान्य. एकधान्य म्हणजे काय, तर आपल्याला गव्हाची चपाती जी आहे ती चपातीच आपल्याला खायची आहे 7ही दिवस. आता तुम्ही एक वेळेस उपवास केला तरीही चालेल, संध्याकाळी उपवास सोडणार आहे तरीही चालेल, दोघी वेळा जेवण घेतलं तरीही चालेल. त्यामुळे तुम्ही चपातीच खायची, सकाळी जेवण करा किंवा संध्याकाळी जेवण करा, तुम्हाला चपातीच ग्रहण म्हणजे खायची आहे.
फळं वगैरे सगळे फळं तुम्हाला चालतील. उपवास वगैरे आला तर तुम्ही काय करायचं, ताई मग जेवण मग मी करू नको का, किंवा एकादशी आली किंवा सोमवार आला तर तुम्हाला सांगू का, फलाहार आपण घेऊ शकतो. ठीक आहे, फलाहार आपल्याला चालतो गुरुचरित्राच्या पारायणामध्ये. दुसरं तुम्हाला सांगितलं, आता फळभाज्या आपल्याला खायच्या असतात आणि पालेभाज्या आपल्याला खायच्या असतात. त्यामुळे कुठल्या कुठल्या पालेभाज्या किंवा फळभाज्या चालतील ते मी नावं सांगते तुम्हाला, तुम्ही लिहू शकतात. आणि तुम्हाला सांगेल कडधान्य जे असतं ते चालत नाहीत गुरुचरित्राच्या पारायणासाठी. डाळी ज्या असतात आपल्या द्विदल धान्य असतात ते चालत नाही, हे लक्षात घ्या, म्हणून तुम्ही खाऊ शकत नाहीत. तर आपली जी बोलली जाते सेवा जी असते ती द्विदलित होत जाते, म्हणून आपल्याला हे धान्य जे असतात ते गुरुमाऊली सांगत असतात ते चालत नाही. आणि 7 दिवसाचा विषय असतो, काही विशेष गोष्ट नाही, 7 दिवस कुठे निघतात कळतही नाही. तर आता फळभाजींमध्ये आहे बटाटे आपल्याला चालतील. कुठले पदार्थ आपल्याला चालणार आहेत ते मी अगोदर सांगते. बटाटे चालणार आहेत, टोमॅटो चालतील, हिरवी मिरची चालेल, ढोबळी मिरची देखील आपल्याला चालेल, वाल असतो बघा, वाल देखील आपल्याला चालेल. नंतर रताळे, वाल म्हणजेच काय, आपला घेवडा जो असतो तो बोलला जातो किंवा वालच बोललं जातं मला असं वाटतं, पण वाल चालतो हे लक्षात घ्या. वाल ही फळभाजी आहे. जी डाळ असते ती वेगळी असते आणि वाल हा वेगळा असतो. रताळे चालतात, हिरवी मिरची चालत असते, ढोबळी मिरची देखील चालते, सुरण बोललं जातं ते देखील चालतं, फ्लावर असते, फ्लावर चालते, पत्तागोबी चालेल, भेंडी चालेल, गिलकं चालेल. गिलकं म्हणजेच बघा घोसळे बोलले जातात ते देखील चालेल, दोडकं चालेल. एवढ्या भाज्या आपल्याला चालणार आहेत, त्यामुळे बिनधास्त राहा, काही हरकत नाही. भरपूर भाज्या होऊन जातात. एवढ्या भाज्या जरी आपण एक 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 केल्या ना तरी होऊन जातात. एका टायमाला जर भाजी केली आपण संध्याकाळी खाल्ली तरीही चालते, तसं काही नाही आहे. महाराजांना नैवेद्य मात्र आपल्याला दोघी टाईम दाखवायचा असतो, पण आपण सकाळी भाजी केली संध्याकाळी खाल्ली तर महाराजांना आपण फळ वगैरे ठेवलं नैवेद्याला तरीही चालेल, संध्याकाळी पोथीला नैवेद्य फळ ठेवला तरीही चालेल. तर आपल्याला तुम्हाला सांगेल कुठल्या भाज्या अजून पालेभाजीमध्ये कुठल्या चालतील ते सांगते. मेथी चालेल, पालक चालेल, शेपू चालेल. शेपू आणि मेथीचं काय असतं, ह्या चालत असतात, पण तुम्हाला सांगू का मेथीची कुणाकुणाला ॲसिडिटी होत असते, त्यामुळे मेथी टाळली तरीही चालेल. आणि पालक जे असतात त्यांचा ढेकर येत असतो आपल्याला, बरोबर, पालकचा किंवा शेपूचा ढेकर येतो. मग अशा ज्या गोष्टी आहेत त्या ज्यांच्या शरीराला त्रास होत असेल किंवा ॲसिडिटीचा किंवा ढेकर किंवा गॅसेस या प्रकार असेल तर त्यांनी खाऊ नका असं सांगेल. कारण आपण हे जे असतं गॅस निघणं किंवा ढेकर येणं किंवा म्हणजे ह्या गोष्टी नाही चालत पारायणासाठी. त्यामुळे तुम्हाला सांगेल तर ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांनी ह्या गोष्टी टाळायच्या आहेत खाण्यामध्ये. आणि जी मी अगोदर सांगितल्या फळभाजी त्या तुम्ही खाऊ शकतात.
तर तुम्हाला सांगेल, कारण आपण बैठक म्हणजे जास्त होणार आहे, आता जवळजवळ रोजची बैठक असेल आपलं वाचनासाठी, त्यामुळे तुम्हाला सांगेल आळस वगैरे यायला नको आणि ॲसिडिटी वगैरे व्हायला नको, म्हणून मेथी ज्यांना त्रास होईल त्यांनी खाऊ नका आणि पालकचं ढेकर वगैरे येत असेल त्यांनी देखील खाऊ नका असं सांगेल. फळ खाऊ शकतात अगोदर तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर काकडी चालेल तुम्हाला, लाल माठ जो असतो तो पण चालेल. या गोष्टी आपल्याला चालणार आहेत. आता कुठल्या वस्तू आपल्याला चालणार नाहीत खायला, कोणत्या भाज्या वगैरे असतात त्या चालणार नाहीत खायला, ते मी सांगत आहे. तर तुम्हाला कांदा लसूण सगळ्यात आधी सांगेल की कांदा लसूण चालणार नाही. कांदा लसूण हे सात्विक नाही आहे, तर तामसी गुण असतात याच्यामध्ये, त्यामुळे जे तामसी पदार्थ आहेत ते आपल्याला खायचे नाही आहेत, जे सात्विक पदार्थ आहेत तेच आपल्याला खायचे आहेत. म्हणून तामसी वृत्ती म्हणजे आपली चिडचिड किंवा ह्या गोष्टी जास्त होत असतात, म्हणून हे चालत नाही. आपल्या शरीरामध्ये ऑलरेडी आपण ग्रंथ वाचन करत असतो तेव्हा हीट तयार होते, उष्णता तयार होते, एवढा दिव्य ग्रंथ आहे तो. आणि हे पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला पण, हा पण एक म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनाने घेतलं तर तसं पण घेतलं तरी चालेल की आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार होत असते, म्हणून आपल्याला सात्विक जेवण करायचं असतं, तामसी वगैरे खायचं नसतं. म्हणून कांदा लसूण याच्यात उष्णता भरपूर प्रमाणात असते, म्हणून हे खायचे नसतात. कांदा लसूण चालत नाही, कडकडीत वर्ज्य असतात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल ते टोस्ट खारी, बऱ्याच महिला किंवा दादा विचारतील, टोस्ट खारी बिस्किट बटर जे असतात ते बिलकुल बंद करायचे हे पदार्थ, कारण बाहेर जे पदार्थ बनणार आहेत ते आपल्याला माहिती नाही आहेत कसे बनतात काय बनतात, म्हणून 7 दिवसाचा प्रश्न आहे, 7 दिवस हे पदार्थ बंद ठेवायचे आहेत टोटली, चालेल, ठीक आहे. चहा तुम्हाला चालणार आहे, दूध तुम्हाला चालणार आहे, त्याच्यात काही म्हणजे एवढं हे नाही आहे, ते तुम्ही घेऊ शकतात. जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता जे आहे भाजीला तुम्ही फोडणी देण्यासाठी हे तुम्हाला चालू शकतं, काही हरकत नाही, तुम्ही घेऊ शकतात. नंतर सांगेल तुम्हाला ह्या गोष्टी तुम्हाला खायला चालेल. नंतर शेंगदाणे वगैरे कोणी बरेच महिला विचारतील की माझा उपवास आहे ताई, मग शेंगदाणे आपल्याला चालेल का? तर मी मागच्या वेळेस पण गणेश दादांना केंद्रात विचारलं होतं भडगावला, तर ते नाही बोललेले आहेत. मला विचारलं तर मी नाहीच सांगणार आहे, असं माझं तरी मत आहे, बाकी तुमची इच्छा. पण शेंगदाणे नाही चालत, शेंगदाणे नाही चालत आणि डाळी नाही चालत, कारण शेंगदाणे देखील हे द्विदल आहे, त्यामुळे शेंगदाणे नाही चालत. आणि हे स्वतः म्हणजे केंद्रातूनच सांगितलेलं आहे, मी माझ्या मनाचं सांगत नाही, म्हणून शेंगदाणे देखील चालणार नाही आपल्याला खायला, जे गुरुचरित्राचं पारायण करत असणार त्यांच्यासाठी. तर हे मसाले आणि जे मसाले असतात बघा, गरम मसाले असतात, काळा मसाला असतो, गरम मसाला असतो, तर मसाला देखील तुम्हाला चालणार नाहीये, भात देखील तुम्हाला चालणार नाहीये. ह्या गोष्टी कडकडीत वर्ज्य असतात, त्यामुळे समजून घ्या कुठल्या कुठल्या वस्तू तुम्हाला खायच्या आहेत आणि कुठल्या नाही खायच्या आहेत. व्यवस्थितपणे माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ समजला नसेल परत एक वेळा बघा आणि व्यवस्थित समजून घ्या की आपण काय जेवण करू शकतो आणि काय नाही खाऊ शकत. तर अशा प्रकारे आहे. तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, मी पुरेपूर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.